कधी तुम्ही झाडावर किंवा बागेत करड्या रंगाचे सतत चिवचिव करणारे सहा सात पक्षी एकत्र पाहिलेत का? ते नेहमी गटाने फिरतात, बोलतात, भांडतात आणि पुन्हा एकत्र होतात. ते पक्षी म्हणजे satbhai. त्यांचं इंग्लिश नाव jungle babbler. Satbhai हा मध्यम आकाराचा करड्या रंगाचा पक्षी आहे. त्याचे पंख हलके तपकिरी, चोच पिवळसर आणि डोळे फिकट पिवळे असतात. त्याची लांबी साधारणपणे पंचवीस ते सत्तावीस सेंटीमीटर असते. सर्वात वेगळी गोष्ट म्हणजे तो कधीच एकटा राहत नाही. satbhai नेहमी टोळीत म्हणजे सहा ते दहा पक्ष्यांच्या गटात राहतो. म्हणूनच त्याचं नाव satbhai. याचा आयुष्यकाळ जवळपास दहा ते बारा वर्षांचा असतो. हा पक्षी सर्वभक्षक आहे, म्हणजेच तो कीटक, अळ्या, मुंग्या, छोटी फळे, धान्य तसेच अन्नाचे तुकडे हे सगळं खातो. तो जमिनीवर उड्या मारत मारत अन्न शोधताना दिसतो. कीटक खात असल्यामुळे तो शेती आणि बागांसाठी खूप उपयुक्त पक्षी आहे. satbhai हा वेगाने उडणारा पक्षी नाही. तो एका झाडावरून दुसऱ्यावर लहान अंतरावर उड्या मारत पुढे जात असतो. त्याचं उडणं कमी असलं तरी त्याचा गटातील इतर पक्ष्यांशी समन्वय जबरदस्त असतो. त्यामुळे त्याला शिकाऱ्यांपासून कमी धोका असतो. सातभाईचा प्रजनन काळ हा मार्च ते सप्टेंबर दरम्यान असतो. मादी साधारणपणे दोन ते पाच अंडी घालते. घरटं नॉर्मली झुडपांच्या आत किंवा काटेरी झाडांच्या फांद्यांवर किंवा झाडाच्या खालच्या भागात बांधलं जातं. घरटं नॉर्मली गवत, पानं आणि मऊ तंतूंनी तयार केलेलं असतं. विशेष म्हणजे पिल्लं वाढवताना टोळीतील इतर satbhai सुद्धा त्या कुटुंबाला मदत करतात. सातभाईचा आवाज म्हणजे सततचा गप्पांचा कार्यक्रमच. तो सतत बोलत राहतो, जणू काही त्यांची मीटिंग सुरू आहे.
एखाद्या ठिकाणी जर ते खायला जमले तर ह्यातील एक किंवा दोन पक्षी वर बसून राखणदारी करत असतात, तर बाकीचे आरामात खात असतात. राखणदारी करणाऱ्या पक्ष्यांनी एक विशिष्ट आवाज दिला की हे सगळे लगेच उडून जातात. सातभाईचा आपल्याला होणारा फायदा म्हणजे हा कीटक खाऊन कीटक संख्या नियंत्रणात आणतो, तसंच उरलेलं अन्न खाऊन ते सडल्याने होणारा जंतुसंसर्ग पण अवॉइड करतो. त्याप्रमाणे फळं खात असल्याने बीज प्रसार म्हणजे सीड डिस्पर्सलमध्ये सुद्धा त्याची मदत होते. हा मानवी वस्तीजवळ सहज दिसतो आणि लोकांना जास्त घाबरत सुद्धा नाही. त्याचा गोंगाट अनेकदा शिकारी पक्ष्यांना दूर ठेवतो. याचा फायदा त्या भागातील इतर लहान पक्ष्यांना सुद्धा होतो. jungle babbler व्यतिरिक्त आपल्याकडे दिसणारे इतर बॅबलर्स म्हणजे common babbler, large grey babbler, puff throated babbler, tawny bellied babbler, yellow eyed babbler आणि इंडियन शिमिटर बॅबलर. तर हा होता आपल्याला नेहमी दिसणारा पण खूप सामाजिक आणि हुशार पक्षी satbhai. Satbhai हे निसर्गातलं टीमवर्कचं एक उत्तम उदाहरण आहे. पुढच्या वेळी बागेत अशा सतत गप्पा चालल्यासारखा आवाज आला तर लक्षात ठेवा, तो आवाज आहे आपल्या सातभाईचा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या pakshyanchi mahiti आणि पक्षी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिप्सचा माझा अनुभव बघण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.